स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे मी आता साफ करायला घेतला होता शोकेस खूप घाण झाला होता. घाण म्हणजे कपडे सर्व विस्कट झाले होते आणि हे दुसरं तिसरं कोणी करत नाही, हे माझंच काम असतं किंवा हे तरी असतात. त्यांचा काही जास्त संबंधच नसतोच म्हणा, त्यांचे ते कपडे घेतात, पण ह्याच्यामध्ये त्यांच्यापेक्षा जास्त प्रमाण कपड्यांचं आहे ना माझंच आहे आणि हे काम माझंच असतं घाण करायचं. तर तेच झालं होतं, अस्ताव्यस्त कपडे पडलेले होते, रुमाल भेटत नव्हते जाग्यावरती, ना लेगीज भेटत होती ना ओढणी भेटत होती, म्हणून म्हटलं चला साफ करूया म्हणून. म्हणून वरचे तर सगळे तसेच होते, जे नको असले म्हणजे जे टॉप आहेत ते मी घालत वगैरे नाही, ते सगळे तसेच होते. पण जे पुढचे पुढचे विस्कटले होते ना ते मी काढलेच आणि जे मागचेही होते ना ते पण मी काढले आणि हलके असे घडी करून ठेवले, कारण ते तसंच ठेवणार आणि वरच्यावर मी घडी करणार ते काही बरोबर वाटत नव्हतं. बघू शकता किती टॉप आहेत, पण मी घरात घालते एक किंवा दोनच टॉप आहेत. आणि आता पाऊस आहे, पावसामुळे तर जास्त मी काही यूजच करत नाही आणि यूज करायला जास्त खाली जातच नाही आता, त्यामुळे कपडे घालण्याचा प्रश्नच येत नाही. तर इथे मी तेच करत होती. मुंबईवरून आल्यापासून माझे दिवस नुसते कामामध्ये जात आहेत. तर आल्या आल्या तिथून पहिली मायणीवरची सगळी भांडी घासून घेतली मांडणीवरचे. मग नंतर ह्या बाहेरच्या शोकेसमधले कपडे घडी करायचे होते. आज किती दिवस झालं, आज करीन उद्या करीन, आज करीन उद्या करीन, म्हटलं जाऊ दे करूनच टाकते, कारण आणलेले सुकलेले कपडे आणायचे का कोंबायचे, आणायचे की चोंदायचे कपडे, हेच चालू होतं आजपर्यंत. आणि ते मलाच बेकार वाटत होतं घरामध्ये. म्हटलं दोनच माणसं आणि घरात इतकी घाण, म्हणून म्हटलं चला घरच साफ म्हणजे घडीच करायला घेऊया म्हणून कपडे. तर इथे व्हिडिओ पूर्ण बघत जा. आणि मग करताना काही जण असे असतात मूर्खपणे आणि कमेंट करतात, तू इथलीच आहेस का, तिथलेच आहेत का. अरे बावटांनो, कमेंट करताना जरा नीट करत जा, पूर्ण व्हिडिओ आधी बघा आणि मग कमेंट करा. मग असो, तो विषय ठेवूया आता साईडला. इथे मी केसांना मस्त असं तेल पण लावून घेतलं होतं. आज तुम्हाला दिसत असेल इतकं तेल लावलं होतं ना की अंघोळीच्या आधी माझ्या कपाळावरून तेल खाली उतरत होतं, इतकं मी तेल लावलं होतं. कारण तेल लावल्यावरच मला जरा केसांना आराम भेटतो आणि डोकं पण जरा शांत राहतं. जशी आपल्या पोटाला जेवणाची पाण्याची गरज असते तसं केसांना तेलाचीसुद्धा गरज असते. तर केस धुतल्यानंतर मी 2 दिवस ठेवली कोरडी केसं, सोमवार मंगळवार, आणि बुधवारी मी तेल लावून घेतलं. आज आहे गुरुवार, गुरुवारच्या दिवशी मी हा व्हिडिओ एडिट करते. तर असं होतं. तर आणि इतके कपडे आहेत ना, आता मला हे जे जुने आहेत लग्नाच्या आधीचे टॉप ते घालून मला ते जुने करून फेकून द्यायला बरं, कारण खूप इथे पसारा होतो आहे कपड्यांचा की ठेवायला पण जागा नाही आहे. आणि खूपच तर एक सगळी कामं आवरली होतीत माझी आणि म्हटलं चला झोपायच्या आधी हे तरी करूया. झोपणार किती आणि झोप तर काही लागतच नाही, हातात फोनच असतो माझ्या कंटिन्यू. झोपेन झोपेन म्हणते पण झोप काही लागत नाही. वर TV पण चालू होती, बघत होती 9:30 वाजता आहेत का, कारण 9:30 वाजता माझा एक सिरियल असतो.
तू ही रे माझा मितवा. कोण कोण बघतं सिरियल तो नक्कीच कमेंट करून सांगा. ईश्वरीचा. एकटीला दिवसभर खूप बोर होतो, बाजूलाही कोणी नाही आणि असून पण नसल्यासारखे आणि खाली तरी किती जाणार. तर म्हणून एकटीच असते दिवसभर. आणि त्यात ह्यांची चालू झाली आता फर्स्ट शिफ्ट. फर्स्ट शिफ्ट चालू झाली म्हटलं तर सकाळी मला 5:30पर्यंत उठावं लागतंच. आणि ह्यांना अंघोळीला पाणी, भले डब्बा आता घेऊन जात नाही आहे टिफिन, पण त्यांना नाश्ता, चहा, दूध असतं, अंघोळीला पाणी, ह्या सर्व गोष्टी असतात. आणि शिवाय मलाही जर का जेवण करावं लागतं. आणि जर का मी झोपली ते गेल्यावरती मग काही लवकर डोळे उघडत नाही, 10 आणि 11 वाजता डोळे ओपन होतात. मग तिथून पुढे कामं करायला मला खूप कंटाळा येतो. आणि कामं कितीही नसली तरी कामंही निघतातच. आणि तसंच लादी न पुसून राहणं आणि मला तर ते आवडतच नाही, मलाच ते कसं तरी वाटतं. दिवसातून मी 2 ते 3 वेळा कपडा मारतच असते लादीवरती, पाऊस असला तरी पण, थंडी असली तरी पण आणि उन्हाळा असला तरीसुद्धा. तरी ते खूपच सकाळी माझी लवकर कामं झाली होती लवकर उठल्यामुळे. आणि माझी ही आवरावर चालू होती, ही झाली का कपाट तर माझा स्वच्छच होता, पण तरी पण मला एकदा चेक करायचा होता. जे अडचणी आहेत पेपरच्या वगैरे, फाईल वगैरे, त्या चेक करून पेपर टाकून द्यायचे होते, म्हणजे तिथून पण अडचण कमी होईल. हे जे ड्रेस आहेत ना, त्याला एकाला टॉपच नाही आहे तर एकाला लेहंगाच नाही आहे. असे काही ड्रेस पण आहेत जे बिनकामाचे आहेत, ते सुद्धा मला टाकून द्यायचे होते. तर आता हे मला असं टाकून द्यायची तर इच्छा होणार नाही आहे, हे जोपर्यंत मी घालत नाही तोपर्यंत. तर मी हे घालणार आधी आणि मग टाकून देणार. असे यात माझे असे खूप सारे असे आवडते पण ड्रेस आहेत जे की मला खूप आवडतात, पण ते घालायचा काही योगच येत नाही. आता इतका पाऊस पडतो आहे ना की या पावसात घातलं तरी पण वरती रेनकोट असतो, त्यामुळे घालून पण न घातल्यासारखंच. आणि हा टॉप आहे ना, मी मेशोवरून मागवला आहे. आता 4 वर्ष झाली, हे अजूनही नीट आहेत. आणि ते मी एकदमच मागवले होते, 6 मागवले होते. क्वालिटी पण एक नंबर आहे आणि जसे ऑर्डर केलेले तसेच आलेले आहेत, कुठेही डॅमेज वगैरे काहीही नाही आहे. मेशोवरून मागवलेले प्रत्येक गोष्ट मला आजपर्यंत चांगली आलेली आहे, मग ते कपडे असो किंवा अजून कुठल्या गोष्टी असो. तरी ते खूपच पैसा कपड्यांचा गराडा होता. एक वेळ अशी होती ना माझ्याकडे की घरात कपडे नसायचे आणि ठेवायलासुद्धा जागा नसायच्या. पण आता स्वामींच्या कृपेने माझे दिवस खरंच खूप बदललेले आहेत आणि देव न करो माझीच नजर नको लागायला आणि हे दिवस असेच राहू देत. आणि उद्या आहे गुरुवार, तर उद्या माझी असणार आहे स्वामी सेवा. सध्या मी उपवास बंद केलेले आहेत कारण माझ्याकडून होत नाही आहेत, माहीत नाही का मला प्रचंड भूक लागते आणि करीन मी उपवास. आणि मला या घरात खरं सांगते इच्छा होतच नाही का माहीत नाही करायची. दुसऱ्या घरी जाईन मी तेव्हाच मी सगळं नीट करीन. त्या घराचं काम तर चालूच आहे, कधी होणार आहे माहीत नाही आहे. आता लाईटीची फिटिंग बाकी आहे आणि वरच्या POPचं काम चालू आहे आणि कलरिंगचं काम बाकी आहे. आम्ही कालच विचारलो, गेलो नव्हतो, गेलो असतो तर नक्कीच व्हिडिओ केला असता मी. आणि उद्या गुरुवार असल्यामुळे मला स्वामींची पूजासुद्धा करायची आहे. तर इथे माझं चाललं होतं लावालावीचं आणि हे काम मला वाटलं खूप वेळ लागेल म्हणून, पण तसं काहीच झालं नाही, खूप लवकर आवरलं हे.
अर्ध्या तासाच्या आतच माझं हे होऊन गेलं कपडे लावायचं काम. आणि संध्याकाळचं जेवण पण होतं, तर मी विचार केला होता लवकर झोपेन आणि 3 वाजता उठून लवकर जेवायला लागेन, कारण वॉल्टेजच नसतं पाण्यासाठी. रात्रभर मग पाणी बघत भरत राहावं लागतं. आत्ता येईल लाईट, मग येईल, आणि खाली कोण नसल्यामुळे यांनाच पाणी सोडावं लागतं. तर खाली पण अंधार असतो, उगाच तुम्हाला तर माहितीच आहे इथे काय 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 असतं म्हणून. तर फायनली इथे लावून झालं होते कपडे. तर कसं वाटतंय मला नक्कीच सांगा. किती मस्त छान सेटअप केलेला आहे, पण हे जास्त दिवस काही राहत नाही. किती मस्त वाटतं आहे. असे घडी केलेले कपडे मला खूप आवडतात. आणि मी आता पहिली गोष्ट ह्यांना देणारच नाही कपडे काढायला, त्यांचे कपडे मीच काढीन. तर कसा वाटला व्हिडिओ?